पुणे जिल्ह्यात भीमथडी तालुका आणि पुणा जिल्हा, तिथं करंजे गाव एक होतं, म्हणजे आहे. त्या करंजे गावात ही घडलेली सत्य घटना आहे, तुला सांगतो ऐक. महादेवाची आहे, सोमनाथाची आहे. तर त्या गावात माधू गवळी नावाचा एक गवळी राहत असतो. त्याला मालूबाई नावाची एक बायको असते. त्याला वडील नसतात गवळ्याला, एक बहीण आणि आई फक्त असते. तर मालूबाई ज्या वेळेला माधूला करून आणत्यात त्यावेळेला मालूबाईच्या माहेरी सोमनाथ म्हणजेच महादेवाचं स्थान असतं माहेरी. घरची सगळी पूजा अर्चा महादेवाची करत असते. तो वसा मालूला माहेरहून मिळतो सोमनाथाच्या भक्तीचा. तिचा आई वडील ती सासरी ज्या वेळेला मालू येते का नाही त्यावेळेला पिंड बरोबर येते, तू तिथं पूजा कर म्हणून. मग मालूबाई सासरी येते, पिंडीची पूजा करायची रोज. घरात गवळ्याचा धंदा, गाई म्हैशी भरपूर. गाई म्हैशी राखायला एक खोमना म्हणजे गुराखी ठेवलेला असतो तो. गाई म्हैशीला सकाळी रानात न्यायचा, चारून संध्याकाळी आणून बांधायचा खोमना. अगोदर सासूबाई धारा पाणी काढायच्या, नंतर मालूचं लग्न झाल्यावर मालू धारा पाणी शेण घाण सगळं करायची, स्वयंपाक करायची, नवऱ्याला सकाळी शेतावर न्यारी करून द्यायची, दुपारचं जेवण करायची. भरपूर काम मालूबाईला असायचं घरात. देवपूजा, सोमनाथांची पूजा नित्यनेमाने करायची. असं करता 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 काय होतं, वर्ष होत्या, 2 वर्ष होत्या, तरी मालूबाईला मूल काय राहत नाही. मालूबाईला मूल नाही राहिल्यामुळं माधूला काळजी वाटती, मालूला पण काळजी वाटती. ती म्हणती मग आपल्याला मूल झालं पाहिजे, पण मूल काय राहत नाही. मग सासूला पण काळजी वाटती. सासू देव देवरशी बघती, कोण साधू आला तर त्याला विचारती, तरी पण मालूला मूल राहत नाही. तर एकदा काय होतं, त्यांच्या गावात एक साधू आहे. तो सोरटी सौराष्ट्र, सोरटी सोमनाथ म्हणजे सौराष्ट्रहून आलेला साधू असतो ते योगी. तर ते येतो. मग सासूबाई मालूची, माधू गवळी त्याला घरला आणत्यात, आंघोळ बिंघोळ साधूला घालून, म्हणजे त्या योगीला आंघोळ बिंघोळ घालून जेवण चांगलं देत्यात. योगी संतुष्ट होतो. संतुष्ट होऊन योगी आशीर्वाद देतो. आणि मालूबाई पण सांगते, म्हणती, माधू सांगतो, सासूबाई सांगतात, मालू सांगते मला मूल नाही म्हणती. मग योगी काय सांगतो कानात मालूच्या, तो मंत्र सांगतो पंचाक्षरी, म्हणजे ओम गुरुदेव ओम नमः शिवाय श्री ओम सोमनाथाय नमः हा मंत्र कानात सांगतो मालूला आणि म्हणतो काय, ही कुणाला सांगायचं नाही मंत्र मी दिलेला. आणि तू रोज रात्री नदीच्या काठाला रात्री 12ला जायचं, वाळूची महादेवाची पिंड करायची, पिंडेची पूजा करायची व्यवस्थित, बेल पुष्प वाहून उदबत्ती आरती सगळी व्यवस्थित, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि घरी यायचं. अशी 12 वर्ष तू पूजा कर, 12 वर्षानं मग मी तुला सांगेन असं ती योगी म्हणतात. योगी निघून जात्यात. मग ही सासूबाईसनी माहीत होतं, माधूला माहीत होतं योग्याने सांगितलं, पण ती एवढं काय डोक्यात ठेवत नाही. पण मालूनं ठाम डोक्यात ठेवलं, रात्री 12ला जाऊन वाळूची पिंड करून पूजा करायची. पण ही योग्याने काय सांगितलं होतं की कुणाला सांगू नकोस. त्याप्रमाणे रोज संध्याकाळी मग रात्री 12 वाजले की मालू नदीच्या काठाला जायची, नीरा नदी, वाळूची पिंड करायची, पूजा बिजा करायची, पाया पडायची, दूध साखरेस नैवेद्य दाखवून आणि घरी यायची. अशी करता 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 घरात संशय यायला लागला सासूला, रोज रात्रीची 12 वाजता कुठे जात्या? सासू म्हणायची तू कुठे जात्यात, पण योग्याने ते सांगितलेलं असतं, यातलं कुणाला काही बोलायचं नसते, सतीचं वाण आहे, तू 12 वर्षे पूजा कर मग सांगेन योगी म्हणून सांगितलेलं असते. नणंद आई ती माहेरी त्यावेळेला, ती पण म्हणते तू रात्रीची कुठं जात्यात, नंदा जावा सगळ्या छळत्यात तिला. एकदा तर रात्रीची मालूला कोंडून ठेवत्यात, कडी घालत्यात सासू. मग शेवटी मालूच्या जी गाय असती ना कपिला गाय, ती शिंगानं दार उघडती, मालूला बाहेर काढती पूजेच टाइम झाल्यावर. रात्री 12 वाजले की मालू निघालीच पूजेला, वानात खंड पडून द्यायचा नाही म्हणती. मग शेवटी काय होतं, थोड्या दिवसानं मग नवऱ्याला पण संशय येतो, ही रात्रीची 12 वाजता कुठे जाते बरं का. मग त्यांच्यात खोमना नावाचा नोकर असतो, तो बिचारा प्रामाणिक चांगला असतो. सासू नंदा जावा सगळी छळायची. गावातल्या बायका आल्या की मालू मालू दिसली की तोंडावर पदर घ्यायच्या, मुलांच्या डोळ्यावर कसं डोळं झाकायच्या मुलांचं, वांजुट्या बाईचं तोंड बघू नको म्हणून. मालू ही बघून हताश व्हायची, रडायची. असं करता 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 का नाही 12 वर्ष होत्या.
मग 12 वर्ष झाल्यावर मालू त्या रात्री नदीकाठी पूजेला जाते. वाळूचं लिंग करती, रोजच्याप्रमाणे नित्याप्रमाणे पूजा करते. पूजा करती एवढ्या लिंगातून ध्वनी निघतो, म्हणजे आवाज येतो, आकाशवाणी होती. मालूबाई, तुझ्या सेवेला 12 वर्ष पूर्ण झाली, तुझं सतीचं वाण पूर्ण झालं, तू आता उद्या सौराष्ट्राला ये, तिथं माझी पूजा कर, मी तुला दर्शन देईन, असं शंकर आकाशवाणीने सांगत्यात. म्हणजे लिंगातनं ध्वनी येतो, आवाज येतो ऐकू. मालूबाईला अतिशय आनंद होतो. म्हणती, देवा मला दर्शन दिलं सा. तर देव का मालू काय म्हणती, देवा मी तुझ्या सौराष्ट्राला येतो, पण परत कशी येऊ, येऊ कशी तुझ्या सौराष्ट्राला? तर देव म्हणत्यात, तुला विमान पाठवून देतो. देवांचं विमान असतं, पुष्पक विमान, त्यात देवासनीच बसायला परवानगी असते. मग देवाला म्हणती, मी विमानाने येईन, मग पूजा करून परत कशी येऊ? देव म्हणत्यात, मी तुला परत नदीच्या काठाला सोडीन. मालूबाईला अतिशय आनंद होतो. ती घरला येती, घरात येती. आता नवऱ्याचा पण संशय, सासू नंदेचा पण संशय जाम झालेला असतो. शेवटी दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजले की नवरा झोपच सोंग घेतो. ही रात्रीची कुठं जाते म्हणून बघायचं म्हणून किलकिले डोळ्यानं बघतो. रात्री 12 वाजले की मालूबाई उठली, पूजेचं सामान विमान घेतलं, निघाली. निघाली शिव आपला नवरा किलकिल्या डोळ्यानं असा, आधी नवरा चांगला असतो पण त्याला पण परत परत संशय येतो. आणि सासू नंदा कान भरते त्या जावा. मग शेवटी किलकिले डोळ्यानं नवरा बघतो, हळूहळू तिच्या मागणं जात. मालू नदीच्या काठी जाती, महादेवाची पिंड करती, पूजा बिजा करती, सगळं तेवढ्यात आरती करती देवाची, नैवेद्य दाखवती, दूध साखर, तेवढ्यात विमान येत. विमान आले की पटदिशीन मालूबाई विमानात जाऊन बसती. पुष्पक विमान येतं, त्यात मालूबाई बसती. नवरा चोरून सगळी बघत असतो. नवरा पण पळत पळत येतो आणि विमानाच्या खालच्या पायंड्याला धरतो दोन्ही हातानं. विमान निघालं उडत उडत, सौराष्ट्राला पोचलं. सोमनाथाच्या दारात विमान उतरलं. नवरा पण तिथं हळूच उतरतो आणि एका खांबाच्या आत दडून बसतो. मालूबाई जाती भर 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 पायऱ्या चढून, देवा म्हणती, बघते तर गाभाऱ्याचं दार बंद. मालूबाई म्हणती, देवा मी मालाई आल्या, तू द्वार का बंद ठेवलेस?
तर आतनं आवाज येतो पिंडीतनं, तुझ्या मागं आला धरणार, म्हणजे तुझा नवरा आलाय, तू परत जा. मग मालूबाई म्हणती, मी देवा परत जाणार नाही म्हणती, मी इथं तुझ्या पायरीवर डोकं आपटून जीव देईन, पण मी परत जाणार नाही, मला दर्शन द्यायलाच पाहिजेस. असं म्हणल्यावर दरवाजा उघडतो. नवरा सगळं खांबाच्या आडनं बघत असतो. दरवाजा उघडल्यावर जाती महादेवाच्या पिंडीवर अशी डोकं टिकती, तेवढ्यात त्या पिंडीभोवती नाग आणि शिव प्रगट होत्यात सोमनाथ. मालूबाई, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे, तुला काय पाहिजे ते वर मागून घे म्हणत्यात, वर मागून घे म्हणत्यात. देवा मला काही नको म्हणती, माझा आता सगळी इच्छा पूर्ण झाल्या. ह्या पूर्ण महाराष्ट्रातली लोक एवढ्या सौराष्ट्रात त्यासनी येणं जमत नाही तुझ्या दर्शनासाठी. माझं करंजे गाव छोटंसं आहे, तिथं तू कायमच येऊन निवास करावा अशी माझी इच्छा आहे, तेवढी इच्छा माझी पूर्ण कर. सगळ्या लोकांसनी दर्शन झालं पाहिजे तुझं. श्रावणी सोमवारी, शेवटच्या सोमवारी तुझं दर्शन झालं पाहिजे. म्हणजे देव परत तिला सांगतात मी शेवटच्या सोमवारी दर्शन देईन म्हणून. असा वर मालूबाई मागती, देव तथास्तु म्हणत्यात. परत मालू ती विमानात बसती आणि देव तिला नदीच्या काठावर सोडत्यात. मालू घरला येते, नवरा तिथंच राहतो मंदिरात. मग मालूबाई ती नवऱ्याला हाका मारत मारत सगळ्या घरातनं बघती, नवरा नाही. मग सासू नंदा म्हणत्यात, अगं रात्रीची कुठं गेली तीस, तुझा कोणतरी माणूस आहे ठेवलेला, त्याच्याकडे जातेस तू, असं नाही नाही ते घाण बोलत्यात. मालू म्हणते मी पवित्र आहे, मी कुठंही गेलेलं नाही म्हणते. नवऱ्याला मारलंस तू, नवरा कुठं आहे, असं सगळी लोक बडबडते. मग सासू नणंद तिला त्यावेळेला पूर्वी कसं गावचा सरपंच नाही करायचा, मग मालूबाईला चावडीवून येत्यात. सरपंच म्हणतो मालूबाईला शिक्षा द्यायची हिच्या अशा वर्तनामुळं. तर त्याच्या अगोदर काय होतं, देवाने अनेक वर दिलेलं असतं मालूबाईला. ती मालूबाई काय म्हणती, मालूबाई म्हणती देवा तू माझ्या रानात येऊन माझ्या गाईचं दूध प्यायला पाहिजेस. देव तथास्तु म्हणते ती. मग मालूबाई घरला आल्यावर काय होतं, तिच्या कामाधंद्यात तिचं लक्ष राहत नाही. रानात आज देव येणार असतात आपल्या कपिला गाईचं दूध प्यायला, ही मालूच्या लक्षात राहत नाही. मालू घरात घर दिवसभर कामात असते. मग तो खोमना बुरा जनावर चारत असतो रानात, तेवढ्यात सळसळसळ करत एक नाग येतो आणि ते गाईचं दूध प्यायला लागतो. तेवढ्यात खोमण्याला काय माहिती काय आहे, खोमना कुऱ्हाड घेतो ना अशी हाणतो, ती नागाच्या बरोबर डोक्याला लागते, तिथं रक्त सांडतं, नाग सळसळत वारुळात निघून जातो.
मग त्यावेळेला मालूबाईला देव सांगतात मी आलो होतो. मग मालूबाईला त्रास होतो. मग खोमना पळत पळत घरला गुरं घेऊन आल्यावर सांगतो, वहिनी साहेब असा असं नाग आला होता आणि गायचं दूध प्यायला लागला. मग मालूबाईला देवानं सांगितलेला दृष्टांत आठवतो. देव येणार असतात गायचं दूध प्यायला. मालूबाईनं देवांना सांगितलेलं असतं माझ्या गायचं येऊन दूध प्यायचं म्हणून. त्याप्रमाणे देव आलेले असतात, पण मालूबाई घरी असती. देव मालूबाई मरडती, शोक करती, देवा तू येणार आहेस मला माहिती असताना मी आलो नाही, कामात घरच्या गडून गेलो, तू खोमण्याला आधी दर्शन दिलंस. मग देव म्हणतात खोमना तुझा नोकर आहे, त्याची धनीन तू सती, तू त्याची धनीने थोर, तू धनीन थोर आहेस. खोमण्याला दिलं म्हणजे त्याच्या अगोदर तुला दिल्याप्रमाणे दर्शन आहेस. मग खोमना पण तिथे येतो आणि देवाला पाया पडतो, चुकलं म्हणतो, देवा मी तू माहीत नाही तू महादेव आलाय, सोमनाथ आलायसा तुम्ही माहीत नाही म्हणतो खोमना, माझी चूक झाली. देव खोमण्याला क्षमा करतात. मग ज्या वेळेला चावडी सरपंच काय न्याय देतो, मालूबाईला जाळून टाकायची तिची शिक्षा, नवऱ्यानं तिनं मारलं म्हणून. सासू ननंद गावची लोक सगळी म्हणते ती बरोबर शिक्षा आहे. मग मालूबाईला अशी लाकडं रस्त्यातील तिथं पेटवायला उभी करत्यात. काय तर मालूबाई सरपंच विचारतो तुझी शेवटची इच्छा काय? मालूबाई म्हणती माझ्या गाईचं दूध जिथं माझा देव पेलाय सोमनाथ सर्परूपाने येऊन तिथं उकरून बघा, जिथं रक्त सांडलं तिथं उकरून बघा, तिथं महादेवाची पिंड आहे. देवानं सांगितले मला वचन दिले तुझ्या करंजाला येणार सोरटी सोमनाथानं म्हणून वचन दिले. मग जरा उकरून बघते तर पिंड सापडत नाही. मग पंच न्याय देत्यात पिटून द्यायला. तेवढ्यात त्यांचा तो खोमना असतो आणि तिची बायको ती जात्यात. ती म्हणतात आपण बघूया उकरून. मग ती दोघं उकरतात तर खरोखर महादेवाची पिंड निघतील. पिंडीच्या कडनं असं पाण्याचा असा ही लागल्या धबधब्यासारखं पाणी येतं. जिथं मालूबाईला पेटवत असते तिथं सगळं विझवून टाकतात. मालूबाईचं सरण मालूबाईला सगळं पेटवायला सुरुवात केलेली असते ती विझवून टाकतात. मालूबाई चक्कर येऊन पडती. तेवढ्यात नवरा न इकडे नवऱ्याच काय झालं सांगतो. नवरा तिथं थांबला का देव त्याला वाट देत नाही. त्याची शिक्षा देव म्हणतात तू बायकोवर चांगल्या पतिव्रता बायकोवर आळ घेतलाय म्हणून देव त्याला शिक्षा करतात. त्याला जंगलातनं वाट घावत नाही आपल्या गावाला यायला. शेवटी तो पश्चाताप होतो नवऱ्याला तिच्या. त्यानं बघितलेलं असतं देव प्रसन्न झालेलं मालूबाईला, मालूबाईनं दर्शन घेतलेलं, सोमनाथांचं दार उघडलेलं, शंकर दिसलेलं, सगळं त्याला दिसतं. मग तो पश्चाताप होतो आपण बायकोवर निष्कारण आळ घेतला म्हणून. मग पश्चाताप झाल्या महादेव सोमनाथ भस्मचे मीठ फेकतात. मग त्याला अरण्यात वाट दिसायला लागतील. मग आपल्या घरचा रस्ता दिसतो. मग घरला येतो. त्यावेळेला नेमका नवरा मालू मालू करत हाका मारत येतो. मग नवरा येतो तिथं माझी मालू पवित्र आहे म्हणतो ना, अशी आडवी घेऊन जातो. बघत्यात सगळी गावची लोक, पिंड दिसती महादेवाची.
मग मालूला पिंडीविषयी आणते ती, मालू दर्शन घेते, पिंडीवर नाग खेळतो. मालूबाईने सांगितल्याप्रमाणे महादेव करंजाला आलं. मग मालू देव सोमनाथ मालूचा उद्धार करतात, खोमण्याचा उद्धार करतात, तिच्या नवऱ्याचा उद्धार करतात. अजूनही करंजे गावात महादेव जर श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी पिंडीवर नाग येतो, कधी देवळात असतो, कधी वृक्षाच्या खाली असतो, कधी रावळात असतो. चौ बाजूला शेवटच्या सोमवारी सर्परूपाने सोमनाथ येतात, दर्शन देतात मालूबाईच्या वराप्रमाणे. म्हणून सौराष्ट्रातनं करंज्यात सोमनाथ मालूबाईनं आणलं सोमनाथांना. तिथं मालूच्या पुण्याईने सोमनाथ करंज्यात आले ते सौराष्ट्रातले सगळ्यासनी दर्शन देण्यासाठी. मालूचा उद्धार होतो, मालूची प्राणज्योत विसते, देव तिचा उद्धार करतात. आणि तिथं करंज्यात आज तागायत खोमण्याचा वंश आहे, देवळाची पूजा अर्चा सगळं खोमण्याला मान आहे. अशी सतीचं वाण आहे. म्हणजे सतीच्या पुण्याईनं सौराष्ट्रातले सोमनाथ करंजात आले. अजूनही सत्य घटना आहे करंजे गावची. धन्य ती मालाबाई, धन्य तिची पुण्याई, धन्य तिची भक्ती.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.